बिना मैदा, बिना कढई, बिना ओव्हनचा आज आपण अगदी घरच्या साहित्यांमध्ये अगदी तोंडात विरघळणारा स्वादिष्ट आणि खूप सुंदर असा chocolate rava cake करणार आहोत, तो देखील कुकरमध्ये. तर मी ज्योती आपलं JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. कारण आता नाताळ देखील जवळच आलेला आहे, तर त्यासाठी आज आपण केक करणार आहोत. तर चला आता आपण केकच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर केक बनवण्यासाठी मी इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 कप रवा घालायचा आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा कप म्हणजे 1/3 कप साखर घालायचे आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घ्यायचे आहेत. अगदी बारीक म्हणजे अगदी पिठासारखं याचं टेक्स्चर आलं पाहिजे, अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी मी इथे बारीक ह्याची पावडर करून घेतलेली आहे. आता ह्यामध्येच मी इतर साहित्य घालणार आहे. तर ह्या रवा केकला छान बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मैदा देखील वापरू शकता. आता 1/3 कप मी दही घेतलेला आहे आणि तेवढंच मी तेल घेतलेलं आहे. 2 चमचे मी इथे कोको पावडर घेतलेला आहे आणि अर्धा कप दूध घेतलेला आहे. दूध अगदी नॉर्मल टेम्परेचरचं आहे, गरम नाही किंवा थंड देखील नाही. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे जे फिरवलेलं मिक्सर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून अर्धा तास हे झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून जे ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो छान भिजला पाहिजे. आता आपला रवा भिजतो आहे तोपर्यंत आपण जो केकचं भांडं म्हणजे केक ज्यामध्ये आपण बेक करणार आहोत त्या भांड्याला आपण तेलाने छान ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये बटर पेपर लावलेला आहे मी छान त्याच आकाराचं कापून. आता त्यावर सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही फक्त ह्यावर मैदा जरी भुरभुरवला किंवा गव्हाचं पीठ जरी असं टाकून शिंपडलं तरी देखील आपला केक टीनला चिकटत नाही. आता ह्यावरून देखील मी तेल लावलेलं आहे. आता हा टीन आहे केकचा, तो आपण बाजूला ठेवून देऊया. आपला केकचं भांडं तयार झालेलं आहे. आता इथे मी चॉकलेटचं गनाश तयार करणार आहे. तुम्ही कोणताही रेडीमेड मिळणारे सिरप किंवा स्प्रेड देखील घेऊ शकता किंवा हे चॉकलेटचं गनाश तयार करणं एकदम ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही केलं तरी देखील चालू शकतं. अगदी आपला केक असाच जरी खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. आता हे गनाश बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप दूध, अर्धा कप साखर घेतलेली आहे, 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि 1 चमचा कोको पावडर घेतलेली आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे आणि याच्या गाठी संपूर्ण आपल्याला ह्या दुधामध्ये सर्व मोडून घ्यायचे आहेत. आणि मग हे भांडं गॅसवर ठेवून आपल्याला अगदी मंद आचेवर हे सतत ढवळत राहायचं आहे. याला थोडंसं असं घट्टपणा आला की ह्यामध्ये 1 चमचा बटर घालायचं आणि बटर मेल्ट झालं की हे भांडं खाली उतरवून घ्यायचं आणि ह्याला पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे गनाश बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. हे गनाश आपण केकवर घातल्यावर केक अगदी सुंदर दिसतो, अगदी बाजारामध्ये मिळतो अगदी तसा आपला केक दिसतो. आता हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. आपण हे भांडं खाली उतरवून घ्यायचं आहे आणि ह्याला एका चाळणीतून चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवरच्या किंवा कोको पावडरच्या ज्या गाठी राहिलेल्या असतील त्या सर्व चाळणीतून निघून येईल.
आता हे जे बनवलेलं आपल्याला चॉकलेटचं गनाश आहे ते 8 दिवस तरी फ्रीजमध्ये असंच राहतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. तुम्ही ह्याला चॉकलेटचं सिरप किंवा चॉकलेट स्प्रेड देखील म्हणू शकता. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे अर्धा तास झालेला आहे. आपण केकचं बॅटर एकदा पाहून घेऊया, म्हणजे आपण ह्यामध्ये घातलेला रवा कितपत भिजला आहे तो पाहून घेऊया. तर पाहू शकता रवा खूप असा घट्ट झालेला आहे आणि जे आपण अगोदर दूध घातलं होतं ते संपूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा आपण दूध घालणार आहोत आणि ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहोत, म्हणजे आपल्याला जे केक बनवण्यासाठी बॅटर हवं आहे तसं आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. आता हे घातलेलं दूध आपण ह्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा रवा पुन्हा आपल्याला भिजवायचा वगैरे नाही आहे, हा पूर्ण भिजलेला आहे आणि छान असा फुललेला देखील आहे. तर आता हे घातलेलं दूध आपण ह्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता आपलं बॅटर इथे छान तयार झालेलं आहे, म्हणजे जेवढं आपल्याला केकसाठी बॅटर हवं आहे ज्या प्रमाणात तसं तयार झालेलं आहे. जास्तसुद्धा आपल्याला सैलसर नको आहे. आता ह्यामध्ये अगदी शेवटी 1 टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. चमच्याने जर मोजायला गेलं तर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा फक्त बेकिंग सोडा घाला. आणि तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर इनोचं एक शाशे ह्यामध्ये घातला तरी देखील चालू शकतं. आता हे दोन्ही पण ॲक्टिवेट होण्यासाठी आपण ह्यामध्ये 1 चमचा दूध घातलेला आहे आणि पुन्हा अगदी झटपट हे छान मिक्स करायचं आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे शेवटी घालायचं. आता पाहू शकता तुम्ही बेकिंग पावडर आणि सोडा घातल्यामुळे हे बॅटर किती छान असं फुललेलं आहे. आता ह्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. माझ्याकडून राहिलं होतं व्हॅनिला इसेन्स घालायचं. तुमच्याकडे जर इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. यामध्ये हिरव्या वेलचीची पावडर ती देखील घालू शकता. पुन्हा एकदा अगदी झटपट आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि आपण केकचं जे भांडं तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये ओतायचं आहे. तुमच्याकडे जर केकचं भांडं नसेल तर एखाद्या पातेल्यामध्ये देखील हा केक तुम्ही बनवू शकता. आता ह्यामध्ये आपण हे बॅटर छान ओतलेलं आहे. आता थोडंसं 2-3 वेळा ह्याला असं टॅप करायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये काही एअर बबल्स म्हणजे हवेचे जे बुडबुडे राहिलेले असतील तर ते सर्व निघून जातील. आता इथे मी कुकर घेतलेला आहे, छान अगदी कडकडीत गरम करून घेतलेला आहे 10 मिनटं. ह्यावर मी जाळी घातलेली आहे कुकरची. आता ह्यावर हे भांडं ठेवायचं. कुकरच्या झाकणाचं मी रबर आणि शिटी काढून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कुकर गरम करूनच मग हे भांडं ह्यावर घालायचं आहे आणि 30 मिनटं आपल्याला केक छान बेक करायचा आणि पूर्ण थंड करून घ्यायचा. एक टूथपिक इथे ह्यामध्ये अशी टोचून पाहत आहे. टूथपिक आपली एकदम छान अशी क्लीन निघते आहे, याचा अर्थ आपला केक छान बेक झालेला आहे. आता मी हा केक पूर्ण थंडसुद्धा करून घेतलेला आहे. तर आपण ह्याला डिमोल्ड करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर ह्याच्या ज्या कडा आहेत त्या सैल करून घ्यायच्या एखाद्या सुरीने आणि मग ह्याला एखाद्या प्लेटवर थोडंसं असं उलटं करून केक आपल्याला थोडंसं असं वर टॅप करायचा आणि मग हा अगदी सहज निघतो. पाहू शकता आपण केकला छान असं बटर पेपर लावल्यामुळे आपला केक अजिबात ह्या भांड्याला चिकटलेला नाही आणि केक किती सुंदर तयार झालेला आहे.
खूप छान याला जाळी आलेली आहे आणि अगदी छान असा फुललेला आहे. खूप आपला केक इथे स्पॉन्जी आणि एकदम असा स्मूथ झालेला आहे. हे पहा, आणि अजिबात ह्याला भेगा वगैरे पडलेल्या नाही आहेत वरून बेक करताना. आणि बाजूनी सुद्धा पाहू शकता खूप छान याला अशी जाळी आलेली आहे. तर इथे आपला केक तर छान तयार झालेला आहे. आता आपण जे ह्यामध्ये चॉकलेटचं गनाश म्हणजे स्प्रेड तयार करून ठेवलं होतं ते ह्यावर लावायचं आहे. हे ऑप्शनल आहे, मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे. तर ह्यावर हे लावल्यामुळे केक आपला सुंदर दिसतो आणि लहान मुलांना तर अतिशय आवडतो. तर आता हे आपण लावून घेऊयात. तर अगदी घरच्या घरी आपण अगदी सुंदर असा चॉकलेटचा rava cake बनवलेला आहे. तर हा केक बनवताना आपण अजिबातच मैद्याचा इथे अजिबात वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हा केक खूप असा हेल्दीसुद्धा झालेला आहे. आता ह्या केकला तुम्ही खूप असं छान डेकोरेट देखील करू शकता किंवा असंच देखील खाऊ शकता. तर तुमच्याकडे गोल्डन स्प्रिंकल्स वगैरे असतील तर तुम्ही ह्यावर लावून घेऊ शकता किंवा एखादी कॅडबरी किंवा चॉकलेटच्या गोळ्या त्या देखील खूप सुंदर दिसतात. तर आता आपण हा केक कट करून पाहूया. तर खूप सुंदर आपला केक कट होतो आहे आणि आतलं टेक्स्चर पाहू शकता. खूप अगदी तोंडात विरघळणारा आपला केक तयार झालेला आहे. तर आजची ही रवा केकची रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.